महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे त्रैवार्षिक तालुका अधिवेशन सिन्नर येथे सीटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. या अधिवेशनाचे प्रास्ताविक सीटूचे इगतपुरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ताराक्ष यांनी केलं. या अधिवेशनाप्रसंगी मागील कामकाजाचा रिपोर्ट बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधुताई शार्दूल यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडला. या अधिवेशनाला महत्त्वाचे मार्गदर्शन आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे फायदे सीटूच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन मिळवून घेण्याबाबतचे आव्हान अधिवेशनाप्रसंगी बांधकाम कामगार आणि घरेलू कामगारांना सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉम्रेड प्रभाकर पेंढारे यांनी केले. या अधिवेशनाप्रसंगी उपस्थित comrade Anil Gosavi, comrade Sonali Ransevare, comrade Sandeep Ranshevare, comrade Mangal Kurne, comrade Alka Kadam, comrade Rohini Aher. अधिवेशनाच्या समारोप सीटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे यांनी केला. या प्रसंगी उपस्थित बांधकाम घरेलू कामगार उपस्थित होते.
आणि त्यांच्या दिशाभूल करतात बायांची. म्हणजे जास्त करून आता आम्ही बघितलंय महिलांचीच फसवणूक करतात. गल्लीत जातात, 2-3 महिला हातात घेतात, त्यांना सांगतात असं असं करायचे, तुम्हाला ही योजना आम्ही मिळवून देणार, तुम्हाला भांडे मिळवून देणार, तुम्हाला असं करून देणार. मग ते महिला काय करतात, लगेच पैसे देऊन मोकळा आपल्याला भेटतंय आणि तुमचं मेडिकल तुमचं घरी येऊन होईल, मेडिकल घरी. महिला काय म्हणतात, आपल्याला कुठं मोर्चाला जायला नाही लागणार, कुठं कशाला जायला, आयतं मिळणार. याच्यासाठी आपल्या काही महिला आहेत ना त्या बळी पडतात. मग तो काय करतो एजंट, ते 2000 रुपये 3000 रुपये घेतोय आणि बस एकदा फॉर्म भरून देतोय, त्याच्यानंतर तो काय ढुकून बघत नाही. त्यांना सांगतो तुम्ही ऑफिसला या, नाशिकला या. असं चालू आहे, आता तरी चालू आहे, प्रत्येक ठिकाणी चालू आहे. म्हणून संघटना करते तो तो करणार नाही. आपल्याला जास्त कुठं वळायचे, संघटनेकडे. महत्वाचं संघटनेकडे वळायचे. संघटना जी करील ती तुम्हाला लास्ट पर्यंत तुमच्या संघ संघटना राहणार आहे आणि तुम्हाला सर्व मिळवून देणार आहे. तसंच तो एजंट मिळवून देणार नाही. म्हणून आजच्या या अधिवेशनात सुद्धा हेच सांगायचे आपल्याला, आपली एकजूट आणि संघटना ही महत्वाची आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त महिला आलेल्या, तसे जास्तीत जास्त पुरुष सुद्धा आले पाहिजेत. आपले शेतकरी असो, रोजंदारीवर काम करणारा असो, बिगारी असो, हे सुद्धा आपले सामील झाले पाहिजेत आणि त्यांच्या जे काय अडचणी आहेत त्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत. विषय असा असतोय का तुम्ही बघा, शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाचा सुद्धा याच्यात फायदा आहे. आपले गरीब रोजंदारी करणारे बिगारी कामगार असतील, त्यांच्या मुलांना शिक्षण नसतंय आणि काही गोष्टी आपल्याला मिळत नसतंय. दुसरी गोष्ट राहिला घरकुलाचा, घरकुल नाही आपल्याला, घर राहायला नाही, भाड्यानं राहतोय आणि आपण कुठेतरी रोजंदारीवर जातोय एखाद्या कॉन्ट्रॅक्टदारच्या हाताखाली. म्हणून घरकुलाची सुद्धा योजना आहे. पण हे सगळं घेताना आपल्याला एकजूट महत्वाची. सिन्नरमध्ये अनेक कंपन्यांचे परमनंट कामगार कॉम्रेडचे माध्यमातून झालेले आहेत कॉम्रेडचे याच्यातून, पण ते काय एक संघटित होऊन झालेले. जर संघटित नाही झाले तर आपल्याला काय मिळत नाही. तुम्ही बघितलं असाल आताचं जे सरकार आहे, जे भाजप सरकार आहे, त्यांचं इतकं काय नालायकपणा चालू आहे प्रत्येक गोष्टीवर. आता थोडक्यात म्हणायचं धरलं तर तुमच्याच लाडक्या बहिणींचं तुम्ही बघितलं असेल किती फसवणूक चालू आहे आता लाडक्या बहिणींची. तुम्हाला पहिल्यांदा समजलं का कोणाकडे फोर व्हीलर आहे?
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.